तामगाव पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोहेकॉ दयाराम कुसुंबे यांचा हृदयविकाराने मृत्यू. संग्रामपुरातील तामगाव पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोहेकॉ दयाराम भगवान कुसुंबे, वय चौपन्न, यांचे नऊ फेब्रुवारी रोजी दुपारी खामगाव घाटपुरी नाका येथे हृदयविकाराच्या जोरदार झटक्याने निधन झाले. माटरगावचे मूळ रहिवासी असलेले दयाराम कुसुंबे हे गेल्या तीन वर्षांपासून तामगाव पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होते. ते काटेलकोल्द गावाची बीट जमादार होते. आठ फेब्रुवारी रोजी त्यांनी स्टेशन डायरीवर रात्रपाळीची ड्युटी केली होती. त्यानंतर ते घरी जाण्यासाठी रवाना झाले असता दुपारी त्यांना अचानक हृदयविकाराचा झटका आला होता. त्यांना उपचाराकरिता डॉक्टरांकडे नेत असताना त्यांची उपचारापूर्वी प्राणज्योत मावळली. डॉक्टर यांनी तपासणी केल्यावर त्यांना मृत घोषित केले. त्यांच्यावर मंगळवारी सकाळी अकरा वाजता माटरगाव येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, एक भाऊ, बहिणी, बराच आप्त परिवार आहे. त्यांच्या आकस्मिक निधनामुळे तालुक्यात व बुलढाणा जिल्ह्यातील पोलीस विभागात हळहळ व्यक्त होत आहे. दयालसिंग चव्हाण, Sangrampur, बुलढाणा.